महानगरपालिका निवडणुकीचा उमेदवारीचा अर्ज दाखल केल्यानंतर आता सर्व राजकीय पक्षांमध्ये निवडणुकीच्या तयारीला सुरुवात झाली आहे. वॉर्ड नंबर अठ्ठावन्न मधून आम आदमी पार्टीच्या सीमा रोहन तिवारी या सुद्धा निवडणुकीच्या रिंगणात उतरल्यात. झाडू हे निशाण घेऊन त्या महापालिका निवडणुकीसाठी लढणार आहेत. सीमा यांनी जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी बऱ्याच वेळा बऱ्याच गोष्टी केल्या. त्यांच्या कारकिर्दीमधून त्यांनी राम मंदिर स्टेशनवर ॲक्सिलेटर देखील लावलं, ज्यामुळे वयस्कर आणि ज्येष्ठ नागरिक, लहान मुलं, दिव्यांग व्यक्ती आरामात प्रवास देखील करू शकतात. सीमा रोहन तिवारी या एक सक्षम आणि धडाडीच्या उमेदवार आहेत, ज्यांनी जनतेच्या मागणीवर लढण्याचा निर्णय घेतलाय. त्यांचं लक्ष फक्त जनतेचा विकास, जनतेची सुविधा आणि जनतेची भलाई एवढंच आहे. या सर्व मुद्द्यांना घेऊन त्या आता आम आदमी पार्टीच्या उमेदवार म्हणून निवडणुकीसाठी लढणार आहेत. त्या नेहमीच जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करत आल्यात. लोकांशी परस्पर संवाद साधून त्यांनी त्यांच्या समस्या जाणून घेतल्यात आणि त्या प्रकारे त्यांनी काम केलंय. आतापर्यंत त्या बाहेरूनही सर्व कामं करत होत्या, मात्र आता त्या नगरसेवक म्हणून ही कामं करू इच्छितात. मात्र त्यांचा हा प्रवास सोपा नसणार आहे, कारण यावेळी वॉर्ड नंबर अठ्ठावन्न मधून वेगळाच सामना पाहायला मिळणार आहे. Sima Tiwari यांच्या विरुद्ध भाजपचे संदीप पटेल, मनसेचे वीरेंद्र जाधव आणि काँग्रेसचे सूर्यकांत मिश्रा असे वेगवेगळ्या पक्षाचे नेते Sima Tiwari यांच्यासोबत विरुद्ध पक्षातून निवडणुकीच्या रिंगणात निवडणूक लढणार आहेत. आम आदमी पार्टीच्या Sima Tiwari या आतापर्यंत लोकांसोबत राहून बऱ्याच वेळा लोकांसाठी त्यांनी काम केलंय, मात्र यावेळी त्यांचं त्यांचं जिंकणं थोडंसं कठीण आहे. लोकांना त्यांचा पाठिंबा, त्यांची साथ आहेच, त्यामुळे ही निवडणुकीची लढाई त्यांच्यासाठी थोडी सोपी नक्कीच असेल.